15 वित्त आयोगातली गटर झाली. त्यांनी सांगितलं होतं का जे काम 20,000च्या पुढचं असेल त्या ठिकाणी बोर्ड लागले पाहिजे. आणि काम पूर्ण झालं तरी तुम्ही बोर्ड लावत नाही. काय कारण आहे? लोकांना इस्टिमेट दाखवत नाही. प्रत्येक ग्रामसभेमध्ये इस्टिमेट, हे बा एक लक्षात घ्या, इस्टिमेट का दिलं नाही
गावाला पाईपलाईन केली नाही, पाणी
म्हणजे ग्रामस्थांना?
कॉन्ट्रॅक्टर इथं चालू
तुम्ही प्रत्येक योजना तुम्ही गृहीत धरू राहिले का? आता ही योजना किती दिवस झाले?
फक्त पाईपलाईन
2018ची योजना आहे. 2018ची योजना असताना सुद्धा ती का पूर्ववत होत नाही?
त्याचा
का गावाला फिल्टर पाणी भेटत नाही?
हा ना, मग ते 20 कनेक्शनचा विषय
हा? जल स्वराज्य झाली, सगळ्या योजना झाल्या. ते एक जल स्वराज्याची योजनेचं पाणी दिलं तुम्ही गावाला? दिलं का मला हे सांगा तुम्ही पहिले.
काळ्या यादीत टाकत
तिचं नाही दिलं. आता हिचं ही राष्ट्रीय पेयजल योजना झाली, हिचं पाणी जर तुम्ही गावाला अजून बी पर्यंत मिळालं नाही, त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी बिल काढले का?
तो एक नाही, असे हजारो लोक आहे ना, फक्त त्यांनी हिंमत केली.
हा प्रश्न झालेला आहे, त्यांच्यावर कारवाई करा. तुम्ही कारवाई अहवाल तयार
हा, आज तुम्ही ती वीर वीर शोधायला काय कारण आहे? पिण्याचा तिच्यावर उतार्यावर पिण्याच्या पाण्याचा वापर म्हणून लिहिलेलं आहे. ती विहीर कुठे गेली?
हा ना, हा ना, हा ना, उतारे काढले ना मी ते बघितलं ते.
हा, नाही नाही नाही, पण मग एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी करता आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी करता जर तुम्हाला एवढा वेळ लागत असेल, काय कारण आहे? चालू चालू काम जर समजा 15 वित्त आयोगामधलं जर होत उरायलं तिकडे काम गटरीचं, त्या ठिकाणी ते इस्टिमेट प्रमाणे करू नये.
केलं पाहिजे ना, इस्टिमेट प्रमाणे पाहिजे ना, बरोबर.
हा, त्या पाईपलाईन तोडायच्या नाही, लोकांचे कनेक्शन जोडायचे नाही, हे लोकांनी विचारायचं नाही.
अहो त्यांनी गटर तोडून ठेवली, गटर कॉन्ट्रॅक्टर कोण होता?
नाही नाही, जोडलं ना, जोडायचं केलं ना, आपण जोडून दिले ना.
मग लोकांनी काय केलं पाहिजे? तुम्हाला असे 5-50 आत्महत्या झाले पाहिजे का? 15 दिवसांनी लोकांना पाणी येतंय,
आत्महत्याचा नाही विषय
तुम्ही कारवाई अहवाल तयार करताय
ते बी तुम्हाला ते
बरं
का?
गढूळ पाणी येतंय.
का, आत्महत्याचा काही विषय नाही ना, तसं आपण काय तसं म्हणतो का?
संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई अहवाल तयार करताय का तुम्ही?
मला काय म्हणायचं म्हणजे त्यांनी उतरायचं परत पाहिजे, बे एक बे पाडे करायचे.
तुम्हाला डोळ्यानं दिसतंय ना काम झालेले नाही म्हणून.
नाही नाही नाही,
थांबा
तुम्ही कारवाई अहवाल तयार
उतरायचं नाही. मग आता आपण जे काय पुरतं तसं
याच्यातून मार्ग काय काढणार ते
करताय
केलंच ना आपण.
थांबा थांबा,
साहेब?
तुम्ही मागे घेणार नाही.
मला काय म्हणायचं, याच्यातून मार्ग काय काढणार तुम्ही?
मी काय म्हणतो, थांबा थांबा
बळजबरी केली तर अर्ज
मार्ग
तुम्ही मार्ग आहे बा तो
अर्ज देतो तुम्हाला लगेच तुमच्या कार्यालयासमोर.
साहेब, तुमचं आडनाव आहे साहेब, एक तुम्हाला सांगू, आता ही योजना राष्ट्रीय
आहे
कवर पाठराखण करायची या ग्रामपालिकेची?
पेयजलची का कोणती? जलजीवनची. ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार देवरे म्हणून
त्यांना बोलवून घ्या इंजिनियर ठेकेदाराला.
देवरे. कोणता देवरे? मालेगावचा.
मालेगावचा
आणि त्या मार्गावर फोन करा त्याला.
देवरे.
हां, दोनच मिनटं साहेब, दोन मिनटं फक्त, 2 मिनटं घेतो, तुमचे जास्त नाही घेणार.
साहेब, एक
झाला, देवरेला लावा फोन.
मी तुम्हाला स्वतः फोन लावा साहेब.
किरकोळ काय करते, ठेकेदाराला बोलून घ्यायचं.
पूर्ण गावात
ठेकेदाराकडून
आपण त्यांना
साहेब
दोनच मिनिट मी बोलतो, मी माझं बोलणं झाल्यानंतर साहेब
बरं आवाज सांगितलं आणून देऊ पण मागे आता हा मोठा मोठा 5 कोटी 4 कोटी 78 लक्षाची ती देवरे साहेब. पहा ना, हे तुम्ही पहा पहा चौधरी साहेब, देसाई साहेब पहा, ते नुसते असे ठेवले. अरे हे पडल्यावर सकाळ आता भविष्यात इथं सगळे येणे फ्लॅट आहे, घर होती
नंबर द्या,
मी देवरे
5 कोटीची पाहिजे.
नंबर द्या, नंबर द्या.
पहा जरा डोळे उघडा. अरे इतकं बी नाही पाहणार लाजावर थोडस बस लाजावर, पण लय निर्लज्ज धंदा होऊन राहिले.
सगळं कॉन्क्रीट गावातलं कॉन्क्रीट झालेलं कॉन्क्रीट फोडून टाकलं, पाईपलाईन करतात, ते सुद्धा परत इस्टिमेट मध्ये असतं ना, ते सुद्धा पूर्ण केलं जात नाही.
पहा सदस्य, चष्मा काढून पहा जरा, चष्मा काढून पहा.
98 5
तू राहिल्यावर काय पाहायचं काम आहे गावाला?
हे काम पाहत्यामध्ये साहेब बघू राहिले.
तुझ्यासारखं उत्कृष्ट माणूस राहिल्यावर काय काम आहे?
पहा असे गट्टू ठेवले ती याचे फेवर ब्लॉक सारखे.
पाय पण आता मग शेवटपर्यंत पाय हो आता.
मी शेवटपर्यंत नाही,
कशामधूनच जातो कुणीकडे तरी
परशुराम देऊ.
कुठे जातो?
ते आता काय सांगू मी?
हा पीडी देवरे.
काय नाही, काय नाही, फक्त तुम्ही आहे ना भयास्त्र नका मारू.
नाही ना, नाही ना.
हा, मग तीच विनंती, भयास्त्र नका सोडू, फक्त याचे खाली आणि वर जाय.
मग आशीर्वाद आहे ना तुला.
बस बस.
आहेर साहेब, अहो थोडस. हॅलो देवरे साहेब, नमस्कार.
फक्त पक्का बाई जरा.
उबाळे बोलतो चांदवडवरून, आता नांदगावला बदली
साहेब, मी आता एक तास झालो बसलोय, तुम्हाला 2 दिवस आधी.
हा, जसं उतरतो तू लगेच खाली.
नमस्कार. हे तुम्ही नांदगावला सॉरी न्यायडोंगरीला तुमचं काम चालू आहे पाणी टाकीचं,
हो मोठे भाऊ साहेब,
हा
मग त्याला काय अडचण आहे काम पूर्ण करून द्यायला?
या वर या.
येऊ.
वरच्या करीन त्यांना.
हो, चढेल ना मी काय.
टेस्टिंग झाली?
देवरे साहेब, आहे का नाही? बोलायचं नाही. जाऊ द्या कोणी
बरं, तुम्ही इथं न्यायडोंगरीला केव्हा येणार?
एवढी संजीवनी वास्तविक आज दोन्ही
कायचं
इथं
एकत्र केलं तर तुम्ही रेल्वे क्रॉसिंगचे किती
ते दुकानावर.
ऐक
पैसे काढले विचारा ना
हा
ऐका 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 ते
ग्रामपालिकेला. पेयजलचे मोकेश्वर नगर तांडा
हा लगेच चालू आहे.
अहो साहेब, देवरे साहेब ऐका, तो
संपत नगर साठी किती काढले? कुठे पाणी बिल
साहेब, अजून फिल्टर प्लॅन
माणूस
आहे का?
चालू नाही झाला, टेस्टिंग कसं
थांबा,
गावालाच नाही तर
झाली?
तो 2 मिनिटं फक्त बोलतोय ना मी.
तिकडे काय जाणार?
तर उपोषण कार्यकर्ता आहेत आहेर म्हणून ते माझ्या टाकीवर चढलेले, बरोबर आहे का नाही?
जल जीवन मिशन योजना कशाची दिली? वाड्या वस्त्या सहित.
आता जवळपास 2018चं काम आहे,
अहो जिल्हा परिषद आहे, पण मग ग्रामपालिकेने इथून पत्र दिलं तरच ते वरून बिल पास झाले ना.
मग 23चं काम आहे का हो? 2023चं काम आहे.
यांनी कसं काय ती ताब्यात घेतली मागच्या वर्षी ग्रामपालिकेनं?
पाईपलाईन नाही हो, 23 पुढं 23 आता मागच्या वर्षी झाली, आता ते त्या कामाला काय 23 काम
कस काय ताब्यात घेतली? हे काम
बरं ठीक आहे,
चालू.
9 वर्ष झाले मंजूर होऊन, हे काम अजून व्हायना का व्हायना?
जे जे वर्ष असेल ते, तर तुमचा माणूस इथं न्यायडोंगरीला केव्हा येईल आणि हे कार्यान्वित केव्हा होईल का पाणी पुरवठा?
याच्यावर पाणी चढा ना. कोण होते ते कॉन्ट्रॅक्टर? त्यांना पत्र काढा, त्यांच्या कारवाई तो त्यांच्या संग आमचे वरिष्ठ अधिकारी ग्रामसभेला हजर राहत नाही, तुमचे मंडळ अधिकारी इथं कोण कोण नव्हते.
हा आजच
तुमच्या टपालीच्या मॅडमनी यांच्याकडून पत्र घ्यायला नाहीये.
मग एक काम करा, साकोरा ते न्यायडोंगरी खूप अंतर नाही.
त्यांच्या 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 साक्षीवर त्यांच्यावर एक ठिकाणी भरला की कारवाईचा तुम्ही अहवाल तयार करा. माहिती तो मॅडमला पाठवा व्हॉट्सअप वर.
अहो इथं उपोषणाला बसलेले आहेत माणसं वरती पाणी टाकीवर. हो
का नाही घेता?
बाजूला ना
असं टपालीचं
मला
काय चालू आहे?
काम आहे आवाज जावं त्यांचं.
काय झालं माहिती का, मला माहित जर राहिलं असतं ना तुम्ही इथं तर हा विषय मिटला असता.
झालेला आहे, पण यांनी किती तारखेला केलेलं आहे? 10 तारखेला गेलाय. का हजर नाही झाले? का हजर नाही झाले तुमचे अधिकारी?
पण
तुम्ही स्वतः वय तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी का हजर नाही झाले?
हा चालू ठेवतो, चालू हा
हा? बरं, एक नाही दोन ग्रामसभा हॅट्रिक आपला ग्रामसभेची तिसऱ्यांदा जगाच्या पाठीवर पहिलं गाव असं नाही, 3 वेळेस ग्रामसभा तहकूब माहिती आहे का तुम्हाला?
हा नांदगावमध्ये लगेच पाठवा आणि हा विषय मिटून टाकायचा लगेच. काय होतं इथं फार जवळपास 200-300 लोक आहेत. हे बघा,
तुमच्या पाया पडतो साहेब, मला टेन्शन नका.
जो संबंधित ठेकेदार आहे त्याची माणसं येत आहेत आणि याच्यातून मार्ग आपण निश्चितच 2-4 दिवसात तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत होईल.
एक आर्थिक घालून झाले लोक टॉर्चर करतात. मी काही म्हणणं नाहीये. या जनतेने मला मतदान करेल नाही, मी नेता नाही.
प्लीज आहेर साहेबांना.
बर,
दुसरा मुद्दा काय तुमचा सांगा.
दुसरा विहीर, दुसरा त्याचा एक मुद्दा विहीर आहे
ती आहे ना ताब्यात,
हा
ती 961 मध्ये 961 2 मध्ये
ताब्यात नाही का? गिरिधर योजना ही टाकी ताब्यात नाही का?
हा
मग तुमचं मत काय, मी तिच्यावर
ती आज गायब आहे.
बर
म्हणजे ती समजा असं चोरीला गेली, कोणी चोरली
जाऊ असं?
हॅलो,
ती जरी ताब्यात नाही आहे, हिचं काम बाकी आहे, मान्य आहे ना, पण विलंब का?
ते बघायचं, तपास करायचं, हे डिपार्टमेंटचं काम आहे.
9 वर्ष झाले. अहो 9 वर्ष मंजुरीला झाले,
नाही त्यांना लगेच पाठवू इथं, कोण आहे ना लगेच डायरेक्ट न्याय डोंगरीत पाठवायचं.
या म्हणा.
हां हां
तुम्ही बिल कसं काय काढले? अहो कोणी काढले ते?
आणि साहेब, जे आहे ना आपलं वॉटर फिल्टर प्लांट
त्यांना बोलव ना कॉन्ट्रॅक्टरला. कॉन्ट्रॅक्टरला बिल कसं काय पास दिले इंजिनियरने? जर फिल्टर प्लॅन चालू नाही येत तर बिलाचा पण तुमचा वैयक्तिक प्रश्न
तुम्ही समक्ष जाऊन बघा आणि तेव्हा इकडं पाणी
आपली ओळख
झाला.
टेस्टिंग कशी
बिल
आत्ताची नाही साहेब, देवरे
घेतली?
मंजूर करायची नाही करायची असं नाही ना साहेब.
साहेब, आत्ताची ओळख नाही ना आपली.
उगाच उगाच काही बी पळवाटा सांगू नका मला. मला नाही नाही नाही, तुम्ही एक तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काळे आदेश टाका, इंजिनियर वर कारवाई करा, त्याला निलंबित करून टाका. या.